रेडीचं कसे कुठं?
मागटलो हो म्हटलं ते तुझ्या बाई तिया बी जरा बघून काय ते सांग नाही.
अरे रेडी बघून मग रे, तीन चार गेले मग हिशोबाने म्हण घे. मी दुसऱ्याला फेकून देणार देत नाही. तुला चार रुपये राहिले की दोन चार तास पाडले तर का लय फरक कोणचं काय? हा काय म्हटलं म्हटलं हे असले फुकट येतात ना.
मागटल्या नाही झोल्यात, मागटल्या नाही झोल्यात.
ठीक आहे.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हशींच्या बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की मुरा म्हशी दाखवा. तर शेतकऱ्याजवळ बऱ्यापैकी ही मुरा क्वालिटी म्हैस कमी प्रमाणात असते. तर आज आपण व्यापाऱ्यापर्यंत जाऊन वगैरे संपूर्ण माहिती घेऊन मुरा म्हशीचा व्हिडिओ तयार करणार आहोत. तसेच पंढरपुरी म्हशी असतील, दुगल म्हशी असतील, अशा संपूर्ण म्हशींचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहोत. तर व्हिडिओवर जर कोण नवीन असेल, चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कालवडीचा बाजार असेल, बैल बाजार असेल, खिल्लार गाय असेल, एच एफ जर्सी गाय असतील, म्हशींचा बाजार असेल, असे संपूर्ण बाजार आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे बाजारचा चालू अहवाल आपल्याला समजून जाईल. आज आपण टॉप क्वालिटी या म्हशी त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तुमच्याकडे द्या एक मिनिट. तर बघू शकताय हे मारते काय, तर बघून घ्या म्हशी शेतकरी मित्रांनो.
नाही नाही मार.
किती वेळ येत आहे म्हैस ही?
दुसरे येताचे.
दुसऱ्या येत आहे. किती दूध दिलंय पहिल्या हाताला?
हा, बारा लिटर दिल.
बारा लिटर, सहा सहा लिटर. मोठ्या मापाई म्हैस आहे, बघून घ्या. म्हैस बघून घ्या मित्रांनो, म्हैस फिरून दाखवत आहे. ठेप्याला वगैरे चांगला आहे, मोठ्या मापाचा आहे. किंमत किती मालक?
एक चाळीस सांग.
एक लाख चाळीस हजार.
हा हा, रिंग मधली.
मोरामध्ये येते काय? रिंगमध्ये येते. तर म्हैस मोठ्या मापा एक लाख चाळीस हजार मालकाने किंमत सांगितलेली आहे. कितीपर्यंत सुटेल?
एक वीसला.
एक एक वीस, एक दहा, एक वीस पर्यंत सुटेल,
हा हा, कमी जास्त होणार समोर व्यापार थांबलं.
कमी जास्त होईल.
हा,
तर बघून घ्या, लाखा पुढं एक लाख दहा आलं का द्यायचं असं मालकाचं म्हणणं आहे. हे
त्याचं एकतीस.
एक लाख तीस हजार.
हा,
बा ही जे ही काय किती वेळ ये?
ही दुसरी आहे त्याची.
दाताला कशी आहे?
दहा साल साडे तीस.
साय दाते बघून घ्या, साय दाते मित्रांनो, दाताला साय दाते. आणि दूध किती दिलंय गेल्या दाताला?
दहा लिटर दिल. दहा दहा.
पाच पाच लिटर एका टायमा.
हा, पाच पाच.
बर. आणि हिकडली ही जे
त्याचं पण एक चाळीस आहे.
एक चाळीस सांगितले.
हा,
बर, टॉप क्वालिटी या म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता. हे व्यापारी आहेत. आपल्याला रिंग म्हशी आणि मोरा म्हशी बघायच्या होत्या, त्यामुळं आपण ही व्यापारी त्या ठिकाणी व्हिडिओ करतोय. तर कुठल्याही प्रकारची जाहिरातबाजी वगैरे काही नाही.
राखायचं
आपल्याला खरेच घ्यायची असेल तर घ्या, नाही तर अजिबात घेऊ नका. आपल्याला कुठल्याही प्रकारची जाहिरात आपण करत नाही.
मग की आणि बोल्या.
ठीक आहे भैया, ह्या दोन म्हशी फायनल किंमत काय होईल?
दुसरे येताचे. हा, या दोन म्हशीचे फायनल दोन लाख वीस पर्यंत.
दोन लाखापर्यंत सुटेल?
हा, नाही, दोन लाख वीस पर्यंत.
सुटतील. दोन लाख वीस फायनल द्यायची किंमत.
हां, ऐंशी त्र्याहत्तर बहात्तर ऐंशी बहात्तर.
द्या कॉन्टॅक्ट नंबर. ऐंशी त्र्याहत्तर बहात्तर ऐंशी बहात्तर. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय कसा भरलेला आहे बाजार. तिकडं मोरा म्हशी आहे त्या. राम राम. गाव कुठला आहे?
गाव मिरज.
मिरज. कसे आहे दाताला?
दाताला जुळल्या.
दाताला जुळले. किती वेळ आता ये?
हे तिसरं येत आहे.
तिसऱ्या येत आहे. कुठल्या ब्रेडमध्ये येते?
ते मुरामध्ये येते.
मोरामध्ये रिंग.
हा रिंग.
बर, किती दूध दिलं गेल्या दाताला?
गेल्या हप्त्याला चौदा दिलेत.
चौदा लिटर दिले. बर, जरा थोडं सोडून धावता म्हैस. तर बघू शकता मित्रांनो, म्हैस बघून घ्या.
बर.
घ्या पुढं. तर मोठ्या मापाची म्हैस आहे. घ्या परत घ्या, घ्या इकडं.
हा,
म्हैस बघून घ्या. काय किंमत होईल?
किंमत तिची एक चाळीस सांगतो दादा.
एक लाख चाळीस सांगायला.
हा, वर बसल्यावर वरच, खाली नाही.
व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल? हा, फायनलच किंमत सांगितली.
लाख चोळा. फायनलच किंमत एकवीस.
बरं, आणि दूध किती देते म्हणला?
चौदा लिटर.
दुधा बोलीत तर मिळेल?
हा दादा, मिळेल की.
मिळेल. तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, दुधाच्या बोलीत मिळेल असं यांचं म्हणणं आहे.
हा,
एक लाख चाळीस हजार किंमत सांगितली मालकाने. तर ही टॉप क्वालिटी या म्हशीचा बाजार आहे आणि टॉप क्वालिटी या म्हशी आपण आज दाखवत आहे. कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचा.
Double eight zero six five nine eight double four six.
हा हा, ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठलं?
आम्ही उमरग्याकडलं मुरुमच्या घ्यायला आलोय.
उमऱ्याकडलं. म्हैस घ्यायला आलाय का विकायला आलाय? किती घेतले त्या?
ही घेतली आता एक म्हैस.
ही एक घेतली काय? केवढ्याला घेतली मालक?
ही म्हैस पंच्याऐंशी हजार घेतली.
पंच्याऐंशी हजारला. कुठल्या ब्रेडमध्ये येते?
ही मुरा जात आहे.
मोरामध्ये येते काय?
हा,
दाताला कशी आहे?
सात आठ आहे.
सहा दाते. तर थोडे सोडता का इथले इथं दाखवूया. तिथल्या इथं फिरवा गोल. तर बघून घ्या मित्रांनो, पंच्याऐंशी हजारला म्हैस घेतले, सहा दाते. दा वेत किती आहे हिचं?
तिसरं नाही,
तिसऱ्यांदा आहे. बरं, फिरवा जरा. तिसऱ्या आता म्हैस आहे, पंच्याऐंशी हजारला व्यवहार झालाय. मोरामध्ये येते असं यांचं म्हणणं आहे. बघून घ्या म्हैस, ठेप्याला वगैरे चांगला आहे. ओके, घ्या मालक माघारी घ्या. ठेप्याला सडामध्ये अंतर वगैरे चांगला आहे. दूध किती चालेल आता हिचं?
सध्या ते बारा लिटर दोन टायमाची.
बारा लिटर देईल दोन टायमाचं. बरं, बारा लिटर चालेल असं मालकाचं म्हणणं आहे. तर बघू शकताय म्हैस, पंच्याऐंशी हजारला सांगते तर मालक आता घेतले म्हणून. अजून घ्यायचे त्या का म्हशी? किती घेणार आहे?
अजून दोन घ्यायची.
अजून दोन आहे. अशाच मापातल्या घ्यायच्या.
हा,
ठीक आहे, ठीक आहे. तुमचा काय म्हणजे व्यापार आहे का काय?
नाही नाही, शेतकरी आम्ही.
शेतकरी आहे. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद मालक.
हा,
राम राम मालक. गाव कुठला आहे?
मिरज.
हा, मिरज.
मिरज.
दाताला कशी म्हैस?
सा सायदा त्या.
हा, संपले काय?
दाताला संपल्या.
बर, अं, कुठल्या ब्रीड मध्ये येते मामा म्हैस?
कुठल्या पिरियडमध्ये?
जात जात कुठल्या म्हशी?
कर्नाळीमध्ये आहे.
कर्नाळमध्ये येते काय? बर, मित्रांनो बघून घ्या, म्हैस मोठ्या मापा आहे. ठेप्याला वगैरे बघा कसं आहे, चढामध्ये अंतर वगैरे बघा. किती दिवस बाकी आहेत अजून?
दहा बारा दिवस आहे.
बारा दिवस घेईल. दूध किती दिलंय गेल्या त्याला?
चौदा लिटर दिले
चौदा लिटर दिलंय, म्हणजे दोन टाइमच.
दोन टायमाचं.
बर, चौदा लिटर दूध दिलंय म्हशीनं. म्हैस मोठ्या मापाई. किंमत
सव्वा लाख
सव्वा लाख रुपये सांगताय. सव्वा लाख किंमत सांगितली म्हशीची मामानं. तर कितीपर्यंत होईल आपण विचारू. फायनल किंमत काय होईल?
बरोबरला द्यायची, बरोबर द्यायची.
हा, लाखाला दे. द्या कॉन्टॅक्ट नंबर तुमचा. मोबाईल नंबर सांगा मालक. ब्याऐंशी पंच्याहत्तर अकरा बहात्तर सत्तेचाळीस.
अकरा बहात्तर सत्तेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद. म्हैस बघून घ्या, चेहरा वगैरे म्हशीचा मित्रांनो, चांगल्या क्वालिटी म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याला व्यापार आहे तुमचा. शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे, नक्कीच कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. धडाला वगैरे चांगला आहे, एकदम टॉप क्वालिटी म्हैस आहे. धन्यवाद. राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
कवठे मग
कवठे महांकाळ. कसे दाताला म्हैस?
सही जाते.
किती वेळात आहे?
हे दुसरा आहे.
पहिल्या वेताला किती चालले?
पहिल्याला दोन टायमाला दहा चालली आहे.
हा,
आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ आठ नऊ चालले. ठेपा वगैरे बघा मित्रांनो, पिटिकास म्हैस आहे. सडामध्ये अंतर वगैरे चांगलं आहे, चांगल्या क्वालिटी म्हैस आहे.
हा, हे चांगले.
हा, किती किंमत सांगता?
एकवीस.
द्यायची किंमत काय?
काय लाखाभराला?
लाखायातनं सुटल सुटल.
हां हां
ठीक आहे, तर बघून घ्या, लाखायातनं सुटल असं यांचं म्हणणं आहे. जरा फिरवा म्हैस दाखवूया.
हो.
मोबाईल नंबर द्या की तुमचा.
नव्याण्णव सात हजार एक सात हजार एक सत्तावन्न सत्तावीस.
हा हा हा, ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठलं?
मग किलो इंदापूर तालुका, बावडाच्या मोर.
कुठं आलं? बर, अं, कशी आहे म्हैस दाताला?
हा संपली आता जाताना.
दाताला कशी आहे? किती वेळ येत आहे?
दुसरं येत आहे.
पोटातला तिसरा आहे काय?
हा, होणार तिसरा आहे.
किती दिवस बाकी आहे तिला?
दहा बारा दिवस आहे.
दूध किती दिलं गेला आताला?
पाच पाच पेळे.
पाच पाच लिटर एका टायमाला, म्हणजे दहा लिटरचं माप आहे म्हणाय.
हां हो सावकार, काय म्हणता? होय,
गिरायक आलेला हिला.
काय म्हणता घ्यायचं म्हणा हो, तिघं नाही करून. काय म्हणता रेडीचं?
मागटलो हो म्हटलं ते.
कसे कुठं?
तुझ्या बाई ती बी जरा बघून काय ते सांग नाही.
अरे रेडी बघून मग रे, तीन चार गेले मग हिशोबाने म्हण घे. मी दुसऱ्याला फेकून देणार देत नाही तुला. चार रुपये हजार दोन चार तास पाडले तर का लय फरक कोणचं काय?
ये झाले म्हटलं म्हटलं आता
हा काय म्हटलं म्हटलं हे असले फुकट येतात ना.
मागटल्या नाही झोल्यात, मागटल्या नाही झोल्यात.
तिघ जण मागते तर माहित कुठं मी कुठे दर दिला नाही.
हिशेबाने बोल ना देऊन टाक. वासरू एक नंबर डॉलरचं वासरू आहे. तिघं त्यांचा वजन मग मी त्याला हात दिला नाहीये. मग कुठे येणार मला ह्या रुपयाला आवडते मन. हा, मग दे सोडून लाखाला. मी नाही देत आज, नाही मी देत नाही घाबरून.
कितीला मागते ते?
एक लाखाला.
एक लाखाला होय. तुम्ही किती सांगताय? तुम्ही किती सांगताय?
दीड लाख.
कुठे जाऊन घेतले म्हशा?
व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघून घ्या.
सर मग सर
लाईव्ह व्यवहार चालू आहे.
सर एडिट सोड घ्या.
मोबाईल नंबर द्या की तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा झिरो एक पंच्याहत्तर.
हा हा हा. कर्नाटकचा व्यापारी आहे, शेतकरी आहे ते?
या पर्यंत.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
म्हैस बघून घ्या मित्रांनो, हिचा व्यवहार चालू होता.
हजार मैदान तर बाजारात पोरगं हुडकून यायला ना लागतं. कोणाला कामाला असली वस्तू वस्तू बारकाशी.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन टॉपच्या म्हशी आज आपण कव्हर केले. त्या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.